चला तर आपण लेक्चरला सुरुवात करूया. तर आज आपण वाशिम जिल्ह्याची माहिती बघणार आहोत. जे मला कमेंटमध्ये टाकलं होतं वाशिम जिल्ह्याची माहिती टाका मॅडम म्हणून, तर मी आज वाशिम जिल्ह्याची माहिती टाकत आहे. तर बघा, फर्स्ट क्वेश्चन आहे, वाशिम जिल्ह्याची प्रमुख पिके कोणती आहेत? तर ज्वारी आणि कापूस ही वाशिम जिल्ह्याची प्रमुख पिके आहेत. वाशिम जिल्ह्यातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प कोणता आहे? तर अडाण नदीवरील प्रकल्प हा सर्वात मोठा वाशिम जिल्ह्यातील जलसिंचन प्रकल्प आहे. नेक्स्ट आहे, खादीचे कापड विणण्याचा व्यवसाय वाशिम जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर कोणत्या तालुक्यात आहे? मंगरुळपीर या तालुक्यात आहे. मंगरुळपीर या तालुक्यात खादीचे कापड विणण्याचा व्यवसाय वाशिम जिल्ह्यात आहे. नेक्स्ट आहे, नद्या. तर वाशिम जिल्ह्यात कोणत्या नद्या आहेत? वाशिम जिल्ह्यात पैनगंगा ही प्रमुख नदी आहे. तर कोणती नदी प्रमुख आहे? पैनगंगा ही नदी वाशिम जिल्ह्यातील प्रमुख नदी आहे. तर कास ही पैनगंगा नदीची उपनदी आहे. तर पैनगंगा नदीची उपनदी कोणती आहे? तर कास. कास ही पैनगंगा नदीची उपनदी आहे. काटेपूर्णा, मानोरा, अरुणावती ह्या इतर नद्या आहेत. धरणे कोणते आहेत? तर बघा, धरणे बघा, अडाण धरण, अडोल धरण, एकबुर्जी धरण, सोनल धरण, वाटोड जलाशय इत्यादी धरणे आणि जलाशय आहे. आणि फळपिके कोणती आहेत? तर केळी, पपई आणि डाळिंब ही फळपिके घेतात वाशिम जिल्ह्यात. नेक्स्ट काय आहे? चला नेक्स्ट बघूया. पूर्वी वाशिम जिल्ह्याला कोणत्या नावाने ओळखल्या जात असत? तर पूर्वी वाशिम जिल्ह्याला वत वत्सलगुम या नावाने ओळखले जात असत. पूर्वी वाशिम जिल्ह्याला वत्सलगुल या नावाने ओळखले जात असत. नेक्स्ट आहे, कोणत्या राजघराण्यात घराण्याच्या एका शाखेची वत्सलगुम ही राजधानी होती? तर वाकाटक राजघराण्याची वत्सलगुम ही एक ही राजधानी होती. तर नेक्स्ट आहे, वाशिम जिल्हा कोणत्या वर्षी अकोल्यापासून वेगळा झाला? तर कोणत्या वर्षी वाशिम जिल्हा अकोल्यापासून वेगळा झाला? तर एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून वाशिम जिल्हा हा अकोल्यापासून वेगळा झाला. नेक्स्ट आहे, वाशिम जिल्ह्याच्या पूर्वेला कोणता जिल्हा आहे? तर वाशिम जिल्ह्याच्या पूर्वेला कोणता जिल्हा आहे? तर यवतमाळ जिल्हा हा वाशिम जिल्ह्याच्या पूर्वेला आहे. नेक्स्ट आहे, अक्षवृत्तीय विस्तार किती आहे वाशिम जिल्ह्याचा? एकोणीस अंश ते एकसष्ट आणि एकवीस अंश ते सोळा अंश सोळा उत्तर गोलार्ध उत्तर गोलार्धात. रेखावृत्तीय विस्तार किती आहे?
सतरा अंश सात ते सत्याहत्तर अंश चार पूर्व गोलार्ध. तर कोणत्या गोलार्धात आहे? पूर्व गोलार्धात आहे. आणि क्षेत्रफळ किती आहे? तर क्षेत्रफळ आहे चार हजार आठशे अठ्ठ्याण्णव चौरस किलोमीटर. आणि लोकसंख्या किती आहे? तर एकूण अकरा अकरा लाख सत्त्याण्णव हजार सातशे चौदा एवढी लोकसंख्या आहे. स्त्रियांचे प्रमाण किती आहे? पाच लाख पंच्याहत्तर हजार चारशे शहाऐंशी हे स्त्री प्रमाण आहे, पाच लाख पंच्याहत्तर हजार चारशे शहाऐंशी. आणि पुरुष किती आहे? तर पुरुष आहे सहा लाख एकवीस हजार दोनशे अठ्ठावीस हे पुरुष प्रमाण आहे. तर ही माहिती लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे, स्त्री आणि पुरुष प्रमाण किती आहे? तर नऊशे तीस हजार पुरुषांमागे नऊशे तीस स्त्रियांचे प्रमाण आहे. तर हजार पुरुषांमागे असतात नऊशे तीस स्त्रियांचे प्रमाण हे वाशिम जिल्ह्यात आहे. घनता किती आहे वाशिम जिल्ह्याची? तर दोनशे चौवेचाळीस ही घनता आहे. साक्षरतेचे शेकडा प्रमाण किती आहे? साक्षरतेचे शेकडा प्रमाण आहे त्र्याऐंशी पॉईंट दोन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. तर कितीचे? दोन हजार अकराची जनगणनेनुसार आहे साक्षरतेचे शेकडा प्रमाण त्र्याऐंशी पॉईंट दोन. हवामान कसे आहे? हवामान कसे आहे वाशिम जिल्ह्याचे? तर उष्ण व कोरडे आहे, उष्ण व कोरडे. आणि पर्जन्यमान पंच्याऐंशी सेल्स सेंटीमीटर आहे, पर्जन्यमान पंच्याऐंशी सेंटीमीटर. तालुके किती येतात? तर तालुके सहा आहे वाशिम जिल्ह्यात. नेक्स्ट आहे, जंगलाचे प्रमाण किती आहे? तर जंगलाचे प्रमाण आहे सहा पॉईंट चाळीस टक्के जंगलाचे प्रमाण आहे. अभयारण्य, काटेपूर्णा अभयारण्य. वाशिम जिल्ह्याचे किती उपविभाग आहेत? तर वाशिम जिल्ह्याचे तीन उपविभाग आहे. तर वाशिम, कारंजा आणि मंगरुळपीर. वाशिम, कारंजा आणि मंगरुळपीर हे वाशिम जिल्ह्याचे तीन उपविभाग आहेत. वाशिम जिल्ह्यात तालुके किती आहेत? तर सहा तालुके आहेत. रिपीट झालाय. वाशिम जिल्ह्याची निर्मिती कधी झाली? तर एक जुलै एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी अकोला जिल्ह्याच्या विभाजनातून वाशिम जिल्ह्याची निर्मिती झाली. मुख्यालय हे वाशिमच आहे. क्षेत्रफळ पाच हजार एकशे पन्नास चौरस किलोमीटर. लोकसंख्या आहे दहा लाख वीस हजार दोनशे सोळा. ही पण लोकसंख्या येऊ शकते किंवा ती आधी टाकली ती पण येऊ शकते, कारण दोन याच्यातून मी नोट्स काढले आहे, त्याच्यामुळे दोन यातले मी वेगवेगळे कवर केले आहेत, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही अवश्य बघा.
आणि लिंग गुणोत्तर नऊशे तीस, लोकसंख्येची घनता दोनशे चौवेचाळीस, हे पण झालेलं आहे. वाशिम वाशिमचा बालाजी मंदिर शहरातील फार प्राचीन मंदिर म्हणून प्रचलित आहे. हे मंदिर कोणी बांधले होते? तर भवानी काल कालू यांनी इसवी सन सतराशे एकोणऐंशीमध्ये बांधले होते. बालाजी मंदिर, वाशिमचा बालाजी मंदिर शहरातील फार प्राचीन मंदिर आहे. तर वाशिमचा बालाजी मंदिर हे मंदिर फार प्राचीन मंदिर आहे आणि ते कोणी बांधले? तर भवानी कालू यांनी बांधले. तर इसवी सन सतराशे एकोणऐंशीमध्ये बांधले. हे पण लक्षात ठेवा. वाशिम जिल्ह्यातील कोणता तालुका हा नाशिक जिल्ह्यात सुद्धा त्या नावाचा तालुका आहे? तर मालेगाव हा वाशिम जिल्ह्यातील तालुका आहे जो नाशिक जिल्ह्यात सुद्धा आहे. नेक्स्ट आहे इतर माहिती. पंचायत समित्या किती आहेत तर वाशिम जिल्ह्यात? तर पंचायत समिती आहे सहा. ग्रामपंचायती किती आहेत? तर ग्रामपंचायती आहे चारशे त्र्याण्णव. हे पण लक्षात ठेवा, आवश्यक क्वेश्चन आहे. आणि महानगरपालिका, महानगरपालिका नाही आहे, नगरपालिका चार आहे. नगरपालिका किती आहे? तर चार आहे नगरपालिका, महानगरपालिका नाही. ग्रामपंचायत चारशे त्र्याण्णव, पंचायत समित्या सहा. तर नेक्स्ट बघूया पर्यटन स्थळे. वाशिम जिल्ह्यात पर्यटन स्थळे पद्मावती तलाव, बालाजी मंदिर, मध मधमेश्वर मंदिर, पद्मावती तलाव, बालाजी मंदिर, मधवेश मधमेश्वर मंदिर. नेक्स्ट आहे कारंजा. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचे भगवान दत्तात्रय जन्मस्थान हे पर्यटन स्थळ आहे. मंगरुळपीरमध्ये कोणतं आहे? बिरबलनाथ महाराज मंदिर. मंगरुळपीरमध्ये बिरबलनाथ महाराज मंदिर हे सुद्धा पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. बंजारा बांधवांचे श्रद्धास्थान म्हणून पोहरादेवी मंदिर प्रसिद्ध आहे. तर कोणते समाजाचे? बंजारा समाजाचे श्रद्धास्थान म्हणून पर्यटन स्थळ कोणते आहे वाशिम जिल्ह्यातील? तर पोहरादेवी मंदिर. सोहळ काळवीट अभयारण्य, काटेपूर्णा अभयारण्य, पेनगंगा येथे अभयारण्य हे प्रसिद्ध आहे. सोहळा काळवीट अभयारण्य, काटेपूर्णा अभयारण्य, पेनगंगा हे अभयारण्य प्रसिद्ध आहे. नेक्स्ट आहे ग्रामीण पोलीस किती आहे? तर एकच आहे वाशिम पोलीस अधीक्षक म्हणून. पोलीस स्टेशनची संख्या किती आहे? तर वाशिम जिल्ह्यात पोलीस स्टेशनची संख्या नऊ आहे.
वाशिम जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? तर वाशिम जिल्ह्याची लोकसंख्या अकरा लाख शहाण्णव हजार सातशे चौदा आहे. नेक्स्ट आहे वाशिम जिल्ह्याची साक्षरता बहात्तर पॉईंट छप्पन, लिंग गुणोत्तर नऊशे बे त्रेचाळीस. ते लिंग गुणोत्तर वेगवेगळ्या याच्यात नोट्समध्ये वेगवेगळे दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही जे तुम्हाला एक्झामनुसार येतील त्यानुसार तुम्ही ॲन्सर लिहायचं. बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखले जाणारे कोणते मंदिर वाशिम जिल्ह्यात आहे? तर पोहरादेवी मंदिर आताच बघला, मानोरा तालुक्यात आहे. तर कोणत्या तालुक्यात आहे ते मंदिर? मानोरा तालुक्यात आहे. वाशिम जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात बिरबलनाथाची यात्रा प्रसिद्ध आहे? तर मंगरुळपीर तालुक्यात बिरबलनाथाची यात्रा प्रसिद्ध आहे. जैनांची काशी म्हणून ओळखले जाणारे गाव कोणते? तर शिरपूर. जैनांची काशी म्हणून ओळखले जाणारे गाव शिरपूर. वाशिम जिल्हा क्षेत्रफळ पाच हजार एकशे पन्नास. नेक्स्ट आहे स्थान व विस्तार. वाशिमच्या पूर्वेस यवतमाळ जिल्हा आहे. तर वाशिमच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? यवतमाळ जिल्हा आहे. पश्चिमेस कोणता आहे? तर बुलढाणा जिल्हा आहे पश्चिमेस, आणि दक्षिणेस हिंगोली जिल्हा आहे. बघा, तर पूर्वेस यवतमाळ जिल्हा आहे, पश्चिमेस बुलढाणा जिल्हा आहे, दक्षिणेस हिंगोली जिल्हा आहे, उत्तरेस अकोला जिल्हा आहे. तर उत्तरेस कोणता जिल्हा आहे? अकोला जिल्हा आहे. ईशान्येस अमरावती जिल्हा आहे. इत्यादी जिल्ह्याच्या सीमा लागून आहे, हे पण लक्षात ठेवायचं. चला तर हे लेक्चर आपण इथे समजू, सॉरी संपूया. प्लीज भेटूया नवीन लेक्चरमध्ये. सॉरी हं, काही काही चुका होतात, जे बोलताना मिस्टेक होऊन जाते माझं. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा जे कोण नवीन असेल तर. लाईक शेअरचे जास्त होतात पण सबस्क्राईब कमी होतात. जेवढे जण बघतात तेवढे तर सबस्क्राईब करत जा. चला तर लवकर सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून माझे असेच येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.